चला या लाईव्ह पटपट, जास्त वेळ नाही. पोरगा आलं की मला काही लाईव्ह जाऊ देत नाही. अशी बसू काय? लाईट्स लाईट्स असं बसायला लागेल. कॅमेरा. हॅलो एव्हरीवन, आज मी लाईव्ह घेत आहे बाहेर. आवाज कमी करा न बरं. आवाज कमी करा न बरं. तो मोबाईल पाहते, मोबाईलमध्ये जे जे आहे तो मग त्याच्या पप्पाला मागते. सर, अहो आवाज कमी करा म्हटलं टीव्हीचा, टीव्हीचा, टीव्हीचा. दरवाजा लावून घ्या. चला माऊली हाय. मृणाल बायो बायो काय biology study point hi. Vishakha Lanjewar hi. काय जेवण केलं आज? केली खिचडी. सोनाली पाटील हाय ताई, कशा आहात? मी एकदम मजेत आहे, तुम्ही कशा आहात? प्रतिभा ढेंगारे हाय ताई, मी आज फर्स्ट टाइम लाईव्ह आली. हो काय? म्हणजे फर्स्ट टाइम आहे ना? विशाखा लांजेवार स्किन ग्लो करते आहे. हो का? <laughs> Thank you Vishakha Lanjewar. मसाला खिचडी का नाही, साधी खिचडी, साधी. ॲक्च्युली ते कसं असते, सकाळचं उरते, मग काय नवीन करायला आपण नवीन समजा भाजीपोळी केली तर ते तसंच राहते, मग आपण गरम गरम खाऊन घेतो. मग आम्ही काय करतो, सकाळचं आणि संध्याकाळी थोडंसं हे करून जेवून घेतो. प्रतिभाताई हो, अच्छा. देवेंद्र परांडे, काय परांडेच आहे ना? देवेंद्र परांडे हाय. मेघा गजेंद्र कशी आहेस रश्मी? मी खूप बढिया आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी एकदम मजेत आहे. वीरजी लय भारी ॲक्टिंग करता बा तुम्ही. <laughs> Thank you, thank you. Sonali Patil खूप छान. मी काही दिवस झाले लाईव्हवर चॅट केली नाही, सॉरी. अरे रे, असं काही नाही. मग काल तर मी आली अर्ध्या तासाच्या उद्देशाने, हा गुरु इतका त्रास देत होता, 10-15 मिनिटच घेतले, किती जणांचे मेसेज होते, मेसेजही वाचणं नाही झाले. वैशू नासरे हाय. कसं असते, एखाद्याचा प्रश्नाचं उत्तर देत वेगळं वेळ लागला की मग ना खूप कमेंट, खूप प्रश्न म्हणजे खूप मेसेज खाली चालले जातात. सोनाली पाटील खूप छान. मी किती, अच्छा. वैशू नसारे हाय ताई हाय. संजय मालगे हो का? हो हो. अनिकेत गेमिंग एक minute. Ram Ram said hi. Suresh Kiran hi sister hi. प्रथम काय आहे प्रथमनजी हाय.
आया वनक्कम. अच्छा. राजेश राव साहेब, कुठून आहात तुम्ही? मी अमरावतीवरून. मनीष साहू, मोटोरोला मोबाईल कितने का आता है? मालूम नहीं भाई मेरे को, मैंने तो कंपनी का पहली बार नाम सुना है. वीरेंद्र कुमार हाय. अमर राय, टायटॅनिक comedy video तुमचे व्हिडिओ वाला खूप पो पो. अमर राय, समजलं नाही का?
हे बंद करून येशील ना.
हो, chapter close. Hi free style hi. Imran hi. काकी हाय. लावणी क्वीन, माझी ID पहा काय, पाहता काय? लावणी क्वीन काय माहिती. अमर राय ताई, मन मज बापरे. हाय रश्मी हाय. काय नाव ठेवतो बाप्पा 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 तुम्ही तुमच्या चॅनलचे. बालाजी वग्गू हाय. हर्षल काले हाय. विनू भारिया गुड नाईट. मयुरी हॅलो ताई. Samita Maurya hi. Chapter close hi. Junera Fatima hi, please say hi Junera. Kishan Yadav hi. Imran hi. काकी हाय. व्लॉग्स विथ औरा नाम ले लो. हाँ, नाम व्लॉग्स विथ औरा 7 7 into 18 है ना, ऐसे ही है. प्रथमान जी हाय. आया वनक्कम तामिळनाडू. ओ तामिळनाडू, आया वनक्कम, आया वनक्कम. हर्षल काले हाय. मयुरी, इतक्यात रोज लाईव्ह येत आहे ताई? हो, चालू केलं मी याच्यासाठी की माझ्या व्हिडिओजला खूप कमेंट्स असतात, खूप छान छान कमेंट्स असतात. जे वाईट असतात ते एक सोडून दिलं की खूप छान छान कमेंट्स असतात. सगळ्यांना लाईक करणं नाही होत, thank you म्हणणं नाही होत. म्हटलं चला लाईव्हवर समजा आले कमेंट करणारे तर बा हाय म्हणणं तरी होऊन जाईल म्हणून. अरे व्लॉग्स विथ औरा नाम बोलेलो. हाँ, लिया ना. समाधान माली हाय. सुधीर दाभाडे हाय ताई. मन कैसे हो आप दीदी? मैं एकदम बढ़िया हूँ. इमरान, जेवण जेवण का काकी? जेवली मी, जेवली. करिश काय नाव काय आहे? क्रिशमीर चंद हाय. FBC Dilip Kumar hi. SJ hi. Mukesh Thakur shorts vlogs नाम ले लिया ना. सोनाली पाटील, पण तुम्हाला पाहून खूप छान फील होते, मोटिवेशनल वाटते. मी दादा भेटली होती तेव्हा पण सांगितलं होतं की ताई खूप जणांसाठी मोटिवेशनल आहे. Thank you, thank you. ते कसं आहे माहिती आहे का, सगळ्याच्या आयुष्यात काही ना काही फटाके लागले राहते. ते फटाके आपण सिरियस घेतो, मग आपण डिप्रेशनमध्ये जातो. त्याच्यापेक्षा जे आहे ते एक्सेप्ट करून त्याच्यातून मार्ग काढत चालायला लागते हसत. खरंच ना, घेऊन नाही बसा लागत. मलाही सवय आहे म्हणून आताही मी घेऊन बसतो, पण 1-2 दिवस कोमात राहतो, मग मी फ्रेश होऊन जातो. 2 दिवस राहते कोणत्याही गोष्टीचा फिवर, मग निघून जाते तो. इम्तियाज अहमद टाटा. हुनर गेमिंग हाय दीदी हाय. इमरान हाय. काकी ब्लॉग्स नाम ले लो लिया. अमर राय, बहुत अच्छी लगती है आपकी comedy video. Thank you Amar. Vandana Vaishnav हाय. तुम्ही आमची कमेंट वाचत नाही बरं काय आम्ही तुम्हाला नाही.
नाही नाही ताई, तसं नाही आहे, सॉरी. वाचते मी आता. तुम्ही काल जर केली असेल तर काल मी खूप कमेंट वाचल्याने खूप खाली चालल्या गेल्या. गुरु येत होता, त्रास देत होता, मी मध्येच बंद करून दिली मग लाईव्ह. मीना भजन वृंदावन, thank you. Pankaj Gawali, फार डान्स छान आहे, thank you. Harshal काले, झालं का जेवण ताई? हो. इम्तियाज अहमद टाटा. लावणी क्वीन, लावणी व्हिडिओज, हां मला आवडतात लावणी व्हिडिओ, लावणी आवडते. माझा डान्स जो फॉर्म आहे तो बॉलिवूड आहे आणि लावणी तर कोणाला आवडते, सगळ्यांनाच आवडते. आणि मी आता गोव्याचे व्लॉग टाकणं चालू केले. आज पहिला व्लॉग गेला आहे गोव्याचा, ज्यांना कोणाला पाहायचं असेल ते पहा. उद्या दुसरा व्लॉग जाणार आहे. Shreya and Shreyansh daily vlogs, hi. Imtiaz Ahmad tata. Nandkishor hi. Mohammed Azeem hi. Vlogs with Aurana. Urvik Jangir hi. Veerji, तुमचे व्हिडिओ सारखं बघत असतो, खूप चांगले वाटते. Thank you, thank you. Boys hello. Imtiaz Ahmad tata. Tata ना. अमर राय, मैंने आपको लाइक सब्सक्राइब किया है. Thank you, thank you Amar. Boys hello. Pallavi Kolhe hi. Mrunal biology study point. हिंदीत बोला कि हिंदी आती नहीं ना बराबर से मेरे को, फिर कुछ इधर उधर का ऐसा शब्द निकल गया ना, फिर तुम मेरे को ट्रोल करेंगे, इसको हम हिंदी का अपमान हो गया ना, ऐसा हो जाएगा वो. इसलिए मैं ज़्यादा बोलती पर ऐसा पूरा नहीं, पूर्ण आती नहीं ना, इसीलिए मैं वो ज़्यादा नहीं बोलती. हुसैन कुलासरा पाकिस्तान से बोल रहा हूँ. सिद्धार्थ भट्टी पंजाब से बोल रहा हूँ. आपके हाँ. Rupali vlog hi. Boys hello. Balaji, जेवण झालं का? हो. अर्चना माली हाय ताई, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता. Thank you. Taufiq हाय काकी. Imtiaz Ahmad tata. Rubina Khan hi, I am Farha. Hello Farha. Ankush Thosar okay. Omkar Waghmare, ओ मॅक्सीवाला काकू कशा आहात? एकदम first class. Sidra baby artist hi. Sheetal Shinde hi ताई, पहिल्यांदा लाईव्हवर आले आहे, मला तुम्ही खूप आवडता. Thank you. Sidra baby artist hi. Manoj Kumar hi. Sam hi, beautiful. Thank you. Sidra baby hi. Imtiaz tata. Prithviraj Chavan hi. Manoj Kumar hi. Roopsagar ladies beauty parlour hi. Sunil Kumar hello. Rupesh Kangane hello ताई. दादा कुठे आहे? दादा मुलांजवळ आहे. सोनिया देवी हॅलो. सुधीर दाभाडे, आमची कमेंट वाचली दादा. नितेश पाटील हाय. रूपसागर कसे आहात? मी एकदम बढिया आहे. अरे रे रे रे, काय नाव आहे हो तुमचे चॅनलचं? घट्ट हागे.
हाय दादा, आणि त्याच्यात तुम्ही राम राम म्हणता राजे हो, काय करा घट्ट हागे हो. नंदकिशोर डांग धंगरे हाय. शुलकेर काय नाव ठेवते बापा. हाय. सुनील कुमार यादव हाय. Editing lover हाय. मन दीदी, खाना हुआ क्या? आपने क्या बनाया आज सब्जी? मैंने बनाई खिचडी, साधी खिचडी. अर्चना माले, तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवता ताई, thank you. Nitesh Patil हाय ताई, जेवण झालं का? हो. इम्तियाज, आता मी जे जे रिपीट मेसेज येते ना, मी ते वाचत नाही काय. तेजस्विनी काकड हाय. सुनीता राजभर, भावेश राठोड हाय. गोपाल सिंग हाय. Sheetal Shinde like done, thank you. Sunil Kumar, hello madam, आप कहाँ से हो? मैं अमरावती से हूँ. बालाजी भुतेकर हाय. पृथ्वी झुनके hello. Prachi Kale, what's your age? My age is 41. Mayuri ताई, तुमच्यासोबत कोलॅब करायचे असेल तर कॉन्टॅक्ट कसा करायचा? माझ्या इन्स्टा आयडीवर नंबर आहे. आम्ही एकाला माझं अकाउंट सांभाळायला दिलं आहे. अकाउंट म्हणजे माझे कामं, त्याच्याशी बोलून घ्यायचं. तो मग मला बरोबर सांगते. शिवा शिवा कुमार हाय, I love. हे बघा, कोलॅबरेशन आहे, जर बार्टर कोलॅबरेशन आहे तर ते माझी सेकंड आयडी आहे 15,000ची. आता ते 15,000ची त्याच्यावर करते बार्टर. पेड इकडे असते, कारण इकडे सगळे ब्रँडचे वगैरे मोठे मोठ्या दुकानाचे जातात ना, म्हणून मी इकडे बार्टर करत नाही. बार्टर प्रमोशनसाठी मी वेगळी आयडी उघडली आहे. उलट मग इकडे मग मी स्टेटस वगैरे ठेवते. शिवा कुमार हाय. घट रुपाली व्लॉग हॅलो. हर्षल काले, मी तिवस्याचीच आहे ताई. अच्छा. नितेश पाटील आहे. श्याम बाहेकर ताई, तुमच्या घरी गणपती महालक्ष्मी असतात का? नाही, माझ्या मैत्रिणीकडे असतात. मी माझ्या मैत्रिणीकडे जाते, म्हणजे मी पहिलेपासूनच जाते. दीपा नामाने होम टूर, हाँ, होम टूर बताऊंगी. ये जो रूम है ना, अभी यहाँ पे सब कपड़े थे ना, वो अभी दुकान में पहुंचा दिए हैं, तो अभी इसको अच्छा करेंगे थोड़ा सा, फिर मैं होम टूर कराऊंगी. शिवा कुमार, नवनाथ ताई, कुठून आहात तुम्ही? अमरावतीवरून. अमरावतीवरून. नितेश पाटील, जेवण झालं माझं. अशोक कुमार हाय. आकाश मदाने, कुठून बोलता? अमरावतीवरून. जोकर एके हाय. शीतल शिंदे, कशा आहेत तुम्ही? एकदम बढिया. पुष्पा मोरे, गाऊनवाली ताई, जेवण झालं? हो. काजल टेके हाय. नीलू सॉंग्स ऑफिशियल, नमस्कार ताई, नमस्कार. ज्योती खरपेकर, अंबादेवीला या नक्की. काजल टाके, तुम्ही खूप छान डान्स करता, thank you. ज्योती ताई, दुसरं चॅनल चालू करायचं असेल तर पहिलं बंद करायला लागते का? नाही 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 नाही. माझं पण दुसरं व्लॉगिंगचं चॅनल नाही चालू केलं का परत मी एक त्याच्यावर नुसतं व्लॉग राहणार आहे, शॉर्ट्स नाही राहणार. आणि एक सेपरेट शॉर्ट्सचं पण चालू केलं आहे. नीलू सॉंग्स ऑफिशियल, हैदराबाद हायपर बोट गेमर जियांश. काजल टेके, माझे नाव काजल आहे. अच्छा. हर्षल काले, ताई नवीन सॉन्ग कधी येणार आहे? बस शूट राहिला आहे, गाणं आलेलं आहे, शूट आता होऊन जाईल, चालू आहे. मे बी नवरात्राच्या अगोदर लॉन्च करायचं. सोनू वाड, काय खाल्ला आज? खिचडी. नितेश पाटील, पोरं कुठे आहे ताई तुमची? माझी सई झोपली आहे, आत्या आली तिच्या आत्याजवळ झोपली आहे. पोरगा आता आहे तिच्या पप्पासोबत. नीलू सॉन्ग ऑफिशियल, राम राम. प्रथमेश प्रशांत पवार, जेवण झालं का गं ताई? हो. शुल्कर ओजी हाय. हैदराबाद गेमर जियांश. मंजू शाह घोडके, डान्स मस्त करता, thank you. Manisha Tedu hello. Neelu song official, Radhe Radhe. Pranit Teja, काय नाव बापा, हाय. रुपाली हॅलो. सोनू वाड, काय खाल्लास? खिचडी. पुष्पा मोरे, गाऊनवाले ताई जेवण झालं का? हो ना बाबा. सोनल पाटील, हेच तुमचं स्पिरिट खूप आवडते ताई. लोकांच्या जास्त विचार नको, लोक 4 दिवस बोलतात, मग आपलं सक्सेस पाहून मग परत बदलतात. सोनाली ताई, कसं आहे माहीत आहे का, हे बा, हा एक रूल आहे आयुष्यातला आणि आपण म्हणजे माणूस आहो, मनुष्य जात आहे आणि आता तो बोलत नाही, मग आपण समजा सक्सेस झालो तर तो मग आपल्याशी बोलला, हे एवढं डोक्यातच नाही घ्यावं लागत माहीत आहे का? कारण माणसाचा स्वभाव आहे तो, माणसाचा मूळ स्वभाव आहे, तो चेंज नाही होऊ शकत. तर त्याच्यामुळे ते मनावर घ्यायचंही नाही. एक लक्षात ठेवायचं, वाईट वेळ तुमची असो, माझी असो, कोणाची असो, कोणी वेळेवर एकमेकाचा साथ देत नाही. एखादाच व्यक्ती साथ देते, नंतर साथ दिल्यावरही तो बोलून देते. एक लक्षात ठेवायचा. त्याच्यासाठी देवाला हेच प्रार्थना करायची की बा अशी वेळ आलीच नाही पाहिजे की कोणासमोर हात फैलवायचे किंवा कोणाची मदत मागायची, किंवा कोणी मदत केली तर त्याची परतफेड तुरंत करून द्यायची, की तो 10 जणाला सांगत नाही बसन. समजलं का? कारण कधी-कधी कोणाची मदत घेणे खूप महागात पडते, जे मला पडली आहे. समजलं? तर त्याच्या आणि कोणाचा राग नाही म्हणायचं. कोणी आपल्यासोबत कसंही वागू, हा कसं असतं, मनुष्याचा एक स्वभावच आहे तो. कोणाचाही असो. आता ते खूप काही लॉजिकल गोष्टी आहे. आता ते मी सांगेन तर मग यायचे मेसेज वाचायचे राहून जाईल, नाही ना? चला. संतोष सिंग हाय. सुमित जामनिक हाय. कुठे गेले ताई? दादा आहे ना. नीलू सॉन्ग ऑफिशियल, राधे राधे. जोकर, तुम्ही काय करता? मी फर्स्ट टाइम आलो आहे. मी सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. पहिले जॉब करायची. मीना सुर्वे हाय. आल्या मीना ताई. Indian YouTuber doctor Geeta Pune. Tayde कशी आहेस? खूप छान dance shorts, your growing please phase of success. Thank you, thank you ताई, गीता ताई, thank you. Atul Pawar ताई, इन्स्टा रिप्लाय नाही देत. दादा, मेसेज भरपूर येतात, खूप येतात मेसेज. त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे, प्रायमरी, जनरल काही असतात. हाईड म्हणजे रिक्वेस्टमध्ये, त्या रिक्वेस्टच्या अर्धे उघडतात, अर्धे उघडतच नाही. जर तुम्हाला काही माझ्याशी काम असेल कोलॅबरेशनचं वगैरे, तर तुम्ही तिथे इन्स्टावर एक नंबर दिला आहे, शेवटी 555, तर त्याच्यावर बोलू शकता. म्हणजे तो फक्त माझे कामं पाहते. आणि इन्स्टावर कसं आहे, मी सगळ्यांना रिप्लाय याच्यासाठी देत नाही, कारण मध्ये 2-3 वेळा अनुभव वाईट येऊन गेले. समजलं ना? आता तुम्ही तर मला ओळखीची नाही. तुम्ही मला ओळखता पण मी तुम्हाला ओळखत नाही ना. पण वाईट नका मानू, पण हे माझ्यासोबत गोष्टी झाल्या म्हणून थोडंसं मी हे राहते. नीलू राम राम. क्रेझी DN हाय ताई. मोहम्मद कादिर हॅलो. नम्र हॅलो हॅलो. माली ब्लॉग नमस्कार ताई. खुशवंत बारट हाय. वैशाली दीदी मस्त, आनंदी राहा. हो, तुम्ही पण. शिल्पाताई हाय ताई. मीना सुर्वे हाय ताई. नितेश पाटील हाय. माली ब्लॉग दर्शन झाले तुमचे? अच्छा. <laughs> मोहम्मद हुसैन कैसे हो? एक ब्लू टिक दे दो जी. अच्छा. खुशवंत बारट, नितेश पाटील ताई काय करताय तुम्ही? मी काही नाही दादा, लाईव्ह घेते आहे. Sahil Waghmode good night. Aarti hello ताई. इझान एडिट्स माली व्लॉग हा ताई, कशा आहेत? एकदम बढिया. सिंगर प्रेम भारती ऑफिशियल सुपर दीदी. खुशवंत बारट हाय. प्रणीत काय आहे? प्रणीता तेजाले जॉय मॅक्स ताई तुम्ही खूप आवडता. Thank you. Javed Iqbal madam ji. Rashmi हाय. रश्मिताई हाय. रश्मिताई. शालिनी निकम हाय. ऋतुराज पाटील हाय. मुकेश खतवर हाय. फातिमा हाय. Rohit free fire hi. Mukesh Khatawar hi. Ashwini hi. P Kharasane ताई, गोवा टूर कधी झाला? कडे आत्ताच तर आले मी, 6 तारखेला पोचली घरी. सिंगर प्रेम भारती ऑफिशियल सपोर्ट करेंगे. Thank you. Kunal Ramteke, Shilpa Thorat या जेवायला. नाही जेवा ताई. मीना सुर्वे हो. ग्लोरी हॅलो ताई, हॅलो. मुकेश हॅलो. नितेश पाटील काय करताय तुम्ही? ग्लोरी हॅलो ताई, हॅलो. मुकेश खतावकर हाय. संध्या गजबर नाईस स्माईल दी. जय भीम ताई, जय भीम ताई. झोपली आहे ना आई? ते झोपली आहे ना आई? जावेद इक्बाल जी मॅडम. सोना अन्सारी कहाँ से हो? अमरावती से. वंदना वैष्णव भाऊंना पण लाईव्ह बोलायला लावा ना. कसे आहात तुम्ही सगळे? एकदम खूप मस्त. मंथन गेमिंग 10K तुम काय म्हणून राहिले तुम्ही तिथे?
चार्जिंग लावत होतो ना.
हा.
मोबाईल चार्जिंग लावत होतो ना.
सोनाली गायकवाड हाय. मुकेश खतावर हाय. आरती, आरती, तुमचा हमेशा पडला डान्स खूप आवडला. तोच डान्स आम्ही दोघांनी परत केला आहे, तर तो टाकेल मी आता. पण माझं ते तो आता शॉर्ट्सवर जाईल, शॉर्ट्स चॅनलवर. सोनाली गायकवाड ताई. अंशिका काय म्हणते? पाणी पाऊस, बापरे, आज सकाळपासून भरपूर पाऊस होता. ग्लोरी हाय. गोल्डन कपल, मी पहिल्यांदा तुमच्याबरोबर लाईव्ह आहे. डान्स एकदम भारी करता. Thank you. Rambabu हाय. प्रेम मानवर ताई, अशीच नेहमी हसत राहा, खूप गोड दिसते. Thank you. भक्ती संगीत, जेवण झाले का? आपला विदर्भ नाश्ता यक आवडते. उकडपेंडी बनवतात तिकडे. हो काय? आता उकडपेंडीचा ब्लॉग टाकू का मी, कशी उकडपेंडी बनवतो तर? ठीक आहे, मलाही खूप आवडते उकडपेंडी. आणि माहिती आहे का, मग त्याच्यात आहे ना, आई अशी कांदे चिरते, ते अशी शिल्ट पाडते अशी ते आणि ते खातो सोबत आणि लिंबू, आहा. मुकेश खतावकार हाय. प्रणिता तायडे हाय ताई. तहसीर हुसेन, I am first time here, please show your hands. Hi Tahsir Hussain. Sandhya Gajbar, जय भीम ताई, जय भीम. नितेश पाटील, पोरं कुठे आहे? आहे ना, आहे, मुलगी झोपली आहे. आलोक दामोदर ताई, तुम्हाला भेटायला येऊ शकतो का? हो, घरी येऊन जा, काही प्रॉब्लेम नाही आहे. सोनाली गायकवाड, तुम्ही चंद्रकांत बाबळेला ओळखतात का? हो, आता दादा आहे नाही ते. चंदू दादा माझ्या लग्नात आले होते. माझं इंटरकास्ट मॅरेज आहे. त्यांना पत्रिकाही नव्हती दिली. त्याला फक्त एवढं माहीत पडलं चंदूदादाला की रश्मीचं लग्न आहे. वहिनी आणि चंदूदादा दोघंही माझ्या लग्नात आले ते अजूनही माझ्याकडे माझ्या लग्नाच्या व्हिडिओ कॅसेटमध्ये आहे. त्यांना सांगितलंही नव्हतं, म्हणजे वाटलं सांगितलंच नव्हतं कोणाला आम्ही. तर त्याला फक्त एवढं माहीत पडलं की रश्मीचं लग्न आहे, तर माझ्यासाठी आला होता तो. आणि ते मला मी लहानपणापासून ओळखतात. ओळखते ताई. कुणाल रामटेके हाय. संतोष जेवाले हाय मॅम. माली व्लॉग शेतकरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. सोना अन्सारी, कहाँ से हो आप? मैं अमरावती से. पूजा वानखडे हाय. ज्ञानेश्वर काले ताई, तुम्ही कुठे राहता? अमरावतीला. पवन ठाकूर, बिहार छपरा भाभी आना. बिहार छपरा, ओके. कुछ बिहार में काम नहीं ना हमारे को, कोई उधर बुलाएगा तो हम आएंगे, हम वैसे नहीं आएंगे. कोई हमारा उधर है ही नहीं रिलेटिव. संतोष ताई, आई, तुमचे व्हिडिओ खूप कॉमेडी असतात तुम्ही आणि आम्ही तुमचे खूप फॅन आहोत. Thank you. Official Varsha Waghmare, अब मंगलसूत्र में बहुत अच्छे लग रहे हो. हाँ ना, अच्छा. <laughs> अभी अभी वो स्विमिंग के लिए जाऊंगी ना तो वो फिर निकालना पड़ता है. वो ऐसा लगता फिर उसका वो कड़ी जो ढीली हो गई ना तो फिर वो गिर जाएंगे. उसके डर से मैं घाल घाल पहन नहीं रही वो. ताई, तुमची व्हिडिओ खूप छान असतात. शालिनी ताई, thank you. Narendra Solanki, सभी व्हिडिओ फॅमिली को मेरा राम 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 राम.
माली ब्लॉग 56. सोनाली गायकवाड, हेच लाईफमध्ये राहतात मरीमाता मंदिरा. हो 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 हो, चीज फैल ना? हो, ओळखते ओळखते. पुष्पा मोरे, जेवण झालं का? पुष्पा जोगे का नाही झाला? आ प्रफुल केलकर, अगो एज कोकणात, कोकणातच म्हटलं ना, येऊ ना. विपुट राम, हेलो हे भाभी जी, कैसे हो? राधे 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 राधे, मैं बहुत बढ़िया हूँ. शिल्पा हाय, वंदना हाय, रवि खत्री hello, Rudra Goswami vlog hello, Glory Bhingarwade हाय ते हाय, पवन ठाकूर बिहार छपराना भाभी, रवि खत्री कैसे हो आप जी? मैं बहुत बढ़िया हूँ. सुदेश पगारे व्लॉग्स हाय ताई. पल्लवी, कपडे चांगली घालत जा गो, अमरावतीचं नाव खराब नको करू. काय झालं ताई? कपड्याचं काय झालं? कपडे जे आहे ते आहेच. आता जाऊ दे, हा विषय नाही बोललो तर बरं आहे. झाला आता घरी आलेला, जिथे जे गोष्टी करायच्या तिथेच गोष्टी करत असतो. आता गोव्यातले कपडे काही अमरावतीत घालून फिरणार आहे का मी? ते गोव्यात. अमरावतीचं नाव काय खराब आहे त्याच्यात? रवी खत्री राधे राधे. गजानन चंदाने हाय. सतोष शिंदे, तुम्ही तुमचे व्हिडिओ छान असतात ताई, पण तुम्ही फिरायला जाताना मुलांना का घेऊन जात नाही? दोघेच फिरता नवरा बायको. जर आम्ही फक्त फिरायला गेलो तर मुलांना नेतो, कामासाठी जातो तर तिथे नेत नाही. आणि काम जर दूरचे असेल तर आम्ही एक दिवस 2 दिवस थांबून तिथून फिरून घेतो, की बा इतक्या दूर गेल्यावर फक्त काम करून या का, म्हणून मुलांना नेत नाही. आता तुम्ही हे नाही म्हणणार मनालीला सोबत होते 8 दिवस, आग्र्याला सोबत होते 4 दिवस, त्याच्यानंतर शिर्डीला आणि वॉटर पार्कला नेतो, ते तुमचं लक्ष नाही का दादा? भक्ती संगीत, उकडपेंडी खाण्यास छान लागते विदर्भ, हो एक नंबर. राहुल सुरवसे जय भीम. सतीश जावले, प्रमोशनचे किती पैसे घेता मॅडम? मी दादा आता कसं आहे, मी 25,000 घेते आणि जर शॉप मोठं असेल आणि म्हणजे शॉपवर पण राहते, असं नाही की पण 25,000 म्हणजे आम्ही सुरुवात करतो. इथे तर बापा लाखोनं चालू आहे, पण 25,000 फक्त अमरावतीत आहे. पूजा वानखडे हाय. रश्मी ठोसर, रश्मी दी गुरु कुठे गेला आहे ना? Kishore hello, I am Kishore from Ladakh, Anil friend. अच्छा अच्छा, अनिलची मित्र आहे का तुम्ही? अच्छा अच्छा, अनिल इथेच आहे, त्याचे सासरे वारले की नाही, हां, तो इथे आला बिचारा सुट्टीवर आणि त्याचे सासरे वारले, तर तिथेच आहे तो भाऊ, त्याच्याच म्हणजे त्यांच्याच गडबडीत आहे. गजानन चंदानी हॅलो. ग्लोरी हाय ताई, कसे आहात तुम्ही? मी खूप मज्जेत आहे. अनिकेत गेमिंग FF1212, याच्यानंतर आयडीवर येणे नाही, लक्षात ठेवा, रिपोर्ट मारणे.
रवी खत्री हॅलो. रुद्र गोस्वामी नमस्कार, नमस्कार. सुधीश पगारे, करावं तेवढं कौतुक आहे तुमचं. Thank you दादा. राजश्री सोमवंशी आहे. अब्दुल रहीम रहीम, मोटी हो रही हो? नहीं, मैं दुबली हो गई हूँ अभी. मोटी नहीं हुई, दुबली और हो गई दुबली. अरुण कामले हॅलो. पवन ठाकुर बिहार, हाँ भैया, बिहार से हो आप. ग्लोरी हाय. रवी खत्री हाय. प्रणिता तायडे, आपण भेटलो होतो ताई. ओ बेटा ओ, चलो बरं, आता आला तो. गुरु हाय कर. चला आता झोपायला चल म्हणते. चला आता बाय, भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तर माझा आजपासून गोव्याचे व्लॉग अपलोड करणं चालू आहे. नक्की बघा, आवडले तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि गुड नाईट, स्वीट ड्रीम. छान स्वप्न पडो, छान तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. बेस्ट लक, बेस्ट विशेष.